नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भजे. भजे बनवण्यासाठी आज आपल्याला जे साहित्य लागणार आहे आज मी तुम्हाला सांगते. आज भजे बनवण्यासाठी आपण प्रथम डाळीचं पीठ घेऊया, त्यानंतर मीठ घेऊया, लाल तिखट घेऊया, हळद घेऊया, कोथिंबीर घेऊया आणि ओवा घेऊया आणि आपण हे 3-4 कांदे घेतलेले आहे. चला तर सर्वप्रथम आपण हे कांदे कट करून घेऊया. चला आपण आता कांदा कट करून घेऊया. आपण असा उभा कांदा कट करायचा आहे, छोटे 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 कट करायचे आहे. कर आता क्लिक. आपण आता त्यामध्ये एक चमचा असा, हे बघा, हे असा कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक चमचा मीठ टाकूया, एक चमचा मीठ टाकूया. त्यानंतर आपण हा ओवा घेतलेला आहे. आपण आता हा ओवा घेऊया, ओवा असं चोळून घेऊया. त्यानंतर कोथिंबीर घेऊया. त्यानंतर हळद घेऊया, थोडी हळद टाकूया. त्यानंतर लाल मसाला घेऊया आपण. त्याच्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करायचं आहे. कांद्यामध्ये आपण सर्व वस्तू टाकून घेतलेल्या आहे. आता ते चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. आपण हे डाळीचं पीठ घेऊया. डाळीचं पीठ हे मी एक वाटी घेतलेलं आहे, मोठी वाटी आहे. तुम्हाला जसं आवडेल तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण हे पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आपण यात मिक्स करायचं आहे. थोडं थोडं लागता लागता पाणी मिक्स करायचं आहे. तर हे बघा, आपण हे असं मिक्स करून घेऊया आणि याला 15 मिनिटं ना आपण मुरत ठेवूया. हे आपण मिक्स करून घेतलं आहे. आता इकडे कढई ठेवलेली आहे, आपण तेल तापून घेऊया. इकडे आता गरम तेल तापलं आहे, ते आपण आता इथे आपण हे भज्यांचं पीठ टाकलेलं आहे ना, भिजवलेलं आहे, त्याच्यामध्ये गरम तेल टाकून घेऊया. आपण यात गरम तेल का टाकतो की जेणेकरून भजे ना मस्त खुसखुशीत येतात. तर चला आपण आता छोटे छोटे असे छोटे छोटे हे घ्यायचे आहे गोळे आणि त्यात टाकायचे आहे.
आपण याला आता थोडा वेळ राहू द्यायचं आहे. चला आपण आता याला उलटून घेऊया या भज्यांना. यात आपण तुम्हाला एक टिप सांगते, यात आपण आहे ना सोडा न वापरता आहे ना गरम तेलाचा वापर करायचा आहे, जे आपण भिजवलेलं पीठ असतं त्याच्यात, जेणेकरून आहे ना आपले जे भजे आहे ना तर ते खुसखुशीत येतात मस्त. भज्यात आपण जर सोडा टाकला तर ते अजून ऑइली ऑइली होतात, त्याच्यामुळं त्यात हे टाकताना गरम तेल टाकायचं आहे. ते याला मस्त खुसखुशीत होऊ द्यायचं आहे. ते बघा आता झाले आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा गरमागरम भजे तयार आहे. हे बघा.